टिपरद्वारे Kolhapur शहरातील कचरा उठावाचं काम केलं जातं. प्रत्येक घरातील कचऱ्याचा उठाव होतो का नाही हे पाहण्यासाठी आता महापालिकेनं घराच्या दारावर QR code बसवण्याचं काम सुरू केलंय. त्यासाठी नेमलेल्या खाजगी ठेकेदार कंपनीकडे पूर्वी कामावर असलेल्या एका माजी कर्मचाऱ्याकडून लोकांची फसवणूक होतीये. घरातील कचरा साठवण्यासाठी 2 बकेट देतो असं सांगून त्या भामट्याकडून नागरिकांकडून 200 रुपये उकळले जात आहेत. त्या कर्मचाऱ्याच्या विरोधात ठेकेदार कंपनीनं पोलिसात तक्रार दाखल केली आहे. Kolhapur शहरातील कचऱ्याचा उठाव करण्याचं काम टिप्पर गाड्या करतात. आता तर प्रत्येक घरातील कचऱ्याचा उठाव होतोय की नाही हे पाहण्यासाठी महानगरपालिकेनं सर्वच घरांवर QR code बसवण्याचं काम सुरू केलंय. या कामाचा ठेका मुंबईच्या ITI कंपनीला देण्यात आलाय. या कंपनीकडे काम करणाऱ्या राहुल देशमुख या कर्मचाऱ्याला कामावरून काढून टाकण्यात आलंय. पण पूर्वी मिळालेल्या ओळखपत्राचा वापर करून ही व्यक्ती लोकांची फसवणूक करतीये. आपण महापालिकेचा कर्मचारी असल्याचं सांगून घरातील कचरा साठवण्यासाठी प्लॅस्टिकचे 2 बकेट देतो असं सांगून राहुल देशमुख प्रत्येकी 200 रुपये उकळत आहे. पैसे दिले नाहीत तर तुमच्या घरातील कचरा घेतला जाणार नाही अशी भीती घालून ही व्यक्ती नागरिकांना पैसे द्यायला भाग पाडत आहे. त्याबद्दलच्या नागरिकांच्या तक्रारी आल्यानंतर ITI या ठेकेदार कंपनीनं राहुल देशमुख विरोधात जुना राजवाडा पोलिसात तक्रार दाखल केली आहे. बकेटच्या नावाखाली पैसे मागणाऱ्या व्यक्तीला नागरिकांनी पैसे देऊ नयेत असं आवाहन महापालिका प्रशासनानं केलं आहे.